न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
नमस्कार, मी शीतल आवारी आज दिनांकमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जुना सहकारी मीनानाथ पांडे गेल्यानं व्यक्तिशः मला दुःख झाले आहे. आयुष्यातली चाळीस पन्नास वर्ष एकत्र काम केलं आणि हुशार, तडफदार असं व्यक्तिमत्व होतं. लोकांच्या प्रश्नाची जाणीव असणारा आणि गरिबाचे कणव असणारा कार्यकर्ता होता. आणि ते जाण्यानं राजकीय हानी झालेली आहे. आणि माझ्यासारखं तालुक्यातल्या अनेक गावात, अनेक घरात पोचलेला माणूस होता. त्यांनी लोकांचे सुख दुःख समजून त्यांच्या काम करण्याची उमेद आणि प्रश्न समजून घेण्याची ताकद होती. ज्या वेळी तालुक्यात काही नव्हतं ते नवनिर्माण करण्याचं काम कामात त्याचं मीनानाचं मोठं सहकार्य मला मिळालेलं आहे. आणि त्या जाण्यानं दुःख होते. एक अभ्यासू आणि अकोला तालुक्यातल्या जाणकार व्यक्तिमत्व व अचानक ही जाण्याचं वय त्यांचं नव्हतं, पण अचानक ते सोडून गेल्याचं दुःख मलाच नाही तर समाजाला आणि माझ्या व्यक्तिशः मला अनेक आठवणी त्या येतात की बहात्तरचा दुष्काळात मीनानाथ पांडे मुकादम म्हणून कामाला लागला, परंतु लोकांच्या कामाला सतत प्राधान्य देणारा कार्यकर्ता होता. माणसाला सगळं मिळतं, पण असे कार्यकर्ते गेल्यानंतर जीवनात उणीव होती, ती कधी भरून निघणारी उणीवा झाल्या. मीनानाथ पांडेला चालण्याला घरचा माणूस गेल्याचं दुःख होते. विन विनम्र त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.